गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
त्यावरती त्यांनी आज टीका केली आपल्यावरती की तुम्ही शरद पवारांकडे होता, आता अजितदादांकडे आहात आणि दुसऱ्याच्या घरात डोकावू नका असं त्यांनी सल्ला दिला आहे.
एकोणीसशे नव्याण्णवपासून माझ्या सासूबाईंना अ, अजितदादांनी उमेदवारी दिली होती, तेव्हापासून एकोणीसशे नव्याण्णवपासून आमचं चिन्ह घड्याळ आहे, आम्ही पक्ष नाही बदललेला. त्याच्यामुळे त्यांचे बिचाऱ्यांना जे माहिती पुरवतात त्यांच्याकडून माहिती कमी दिली जाते, बहुतेक अभ्यास कमी पडतोय आणि माहिती फार नसल्यामुळे त्यांची फार अडचण येते. आमचं चिन्ह तेच आहेत, आम्ही त्यांच्यासोबत आहेत, आम्ही पक्ष बदलून कुठे कुठे गेलो नाही, त्याच्यामुळे आम्ही आमचं पाहतोय, त्यांनी कोणाकडे डोकू नये असं मला वाटतं.